नमस्कार मंडळींनो, मी Roshan Ghevade, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे. तर सकाळी देवपूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून म्हटलं आज आपल्या नवीन ब्लॉगचा श्री गणेशा करूया. तर आज पहिल्याच ब्लॉगला सुरुवात करतो आहे. तुमचा आशीर्वाद सपोर्ट पाठीशी असू द्या मित्रांनो. तर आज चाललो आहे फिरायला. पवन आहे, अनिल दा आहे आणि म्हटलं जाऊया फिरायला, एक फेरफटका मारूया वाडीत. त्या संदर्भात एक ब्लॉग असेल. तिकडं आम्ही चाललो आहे ढोऱ्यामध्ये, तर बघूया. त्यानंतर आवळ्यांना पण जाणार आहोत, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. इथून चाललो आहे आम्ही, चला. पहिला इथे रस्ता नव्हता, इथून कुठून आपण जायचो रे? हा, इथून असा रस्ता होता, आम्ही शाळेतून इथून असा जायचो. चला तुम्हाला दाखवतो रस्ता. आता साफ केलेला आहे, नाहीतर खूप रान असायचं. आता लहानपणी आम्ही इथूनच जायचो शाळेमध्ये, तेव्हा खूप भीती वाटायची है ना रे, एकटं इथून जायला.
भूत आहेत, भूत आहेत सांगायचे आम्हाला ते.
अरे इथं काय केलंय?
इथं पिंपळ आहे ना, हा पिंपळ आहे, इथे भूती आहे.
अरे इंगली काढली का काय काढलंय?
काय रे,
खोदलंय तो.
शालजू बघत होते की
खेकडा, मोठा खेकडा आहे वाटतं इथे.
खेकडा नाही, शालजूसाठी बघत होती, बिल बिल काढत होते की काय?
डॉन बोरवेल खततोय की
केलंय काय रे केलंय हे?
हे डॉन बाय काय आहे, तुला माहिती आहे की नाही?
गोल्द नाही की काय? हे गोल्द नाही की काय?
याची काय खबर आहे की नाही तुला?
मी नाही मग काय समजलं.
काय तू
पाण्याचा शोध काढतायत वाटतंय इथं, असं वाटतंय मला.
हम्म.
पाहण्याचं काय कसला शोध?
हा हे काय बांधलेलं बिनलेलं आहे कट्टा.
आमच्यासोबत डॉन भाई आहे.
नवीन बघायला भेटलं.
डॉन भाई, डॉन भाई हाय, डॉन भाई, हॅलो डॉन भाई हाय. अनिल आहे सोबत.
डॉन भाई तुझे सांग ना जरा गावाबद्दलचे थोडक्यात मत सांग ना ते.
इथे काय याचं तू काय म्हणशील?
नाही डॉन नाराज आहे, डॉन भाई नाराज आहे.
अनिल आहे सोबत आमच्यासोबत. हे बघा अनिलदा, हे बघ, आपल्याला कोंडे पाहिजे होते ना
सांगितलं मी
हा बांबू पुढल्या वर्षी जा बघू आता.
गणपतीसाठी.
हा डेकोरेशन साठी 2 दिवस बांबू दोन.
आम्ही शोधतो, आम्हाला कोंडच भेटत होतं डेकोरेशनसाठी. आता नेक्स्ट इयरला आम्ही इथंच येऊ.
मिरचीचा प्लॉट आहे, टमाटरचा प्लॉट आहे, सांगितलं मी
हे कोणाचं आहे जमिनी?
ते कोणाची पण असं, अरे कोणाचं पण काढू शकतो आता.
काय सांगायचं.
हा, गणपती सीझनला कोण काय बोलत नाही आमच्या वाडीत.
मी पण सांगितलं ह्याच्यातलं हे बोलतात ते. हा हो, ह्याच्यामधलं गेलो. हा पूर्ण मिरचीचा प्लॉट आहे, टमाटरचा शेती आहे.
चला तुम्हाला दाखवतो आमचा ढोरा.
सांगितलं काय सांगायचं ते नाहीच खोटं बोलायला जरा.
लहानपणी आम्ही खूप पोहायचो त्यामध्ये.
मशीन येतोय का बोलतोय तिथं उकरली नाही तिथे जेसीबी येतोय उकरली नाही तिथे जेसीबी आहे.
हे बघा, हा हे बघा, हा आमचा हे ढोरा, ढोरा खालचा ना, ढोरा इकडे, हा पण ढोराच आहे.
हा पण दुराच आहे.
हे बघा पाणी बघा किती स्वच्छ, वा मस्त. इथं आम्ही एकदम 5-6 जण एकदम इथून उड्या मारायचो, पूर्ण बुडून जायचो आम्ही.
त्याला डुबायचं पूर्ण
आणि आता बघा, आता इथं म्हणजे एकदम कमरेला पाणी वर असं आहे.
कमरेवर.
लहानपणी खूप मजा यायची इथून पोहायला.
उडी मारू काय रे?
मार ना टी शर्ट काढ, टी शर्ट काढून मार ना, नाही तर मोबाईल सकट मार.
हा बघ किती स्वच्छ पाणी आहे बघा.
ओके, मोबाईल सकट मार ना आतमध्ये खाली जाऊन.
अरे छत्र्या बित्र्या कुठं आहेत?
काय वाट इथून आपण अगोदर जुना म्हणजे आता सुधरवला ना.
पाऊस आला. ए
काय सुधरवला? पहिला आहे तसंच आहे,
मग पहिलं कसं इथून ढगारलेलं नव्हतं सगळं.
पण हे फक्त रिपेरिंग केलंय.
हा रिपेअरिंग केलं मस्त. आता उन्हाळ्यामध्ये एकदम आटून जातं.
अरे काय करतोय तिथं मशीन काय करतोय?
मशीन आहे मस्त,
ते बघ तिथं ते आवाज येतोय.
तू उलट ह्याच्यात किरवी आहे बघ.
भारी निसर्ग आहे ना.
बघ किरवी काढतोय बाबा, हे दाखव इथे किरवी काढतोय बघ.
आहे काय कुर्ले आहेत काय? नाही आता ना
हाय हाय,
कुठं आहे?
कोण आहे फोटो?
नाही का? तू आंघोळ करून पाऊस पण आलाय, पावसाचं वातावरण पण आहे. आता गणपती आले आणि आता पाऊस पण बघा. एवढं वाहतं पाणी आहे ना, एकदम फ्रेश पाणी पिऊ पण शकतो. हे बघा पाणी पितोय काय रे? हे बघा, हे बघा असतो काहीतरी.
अरे सांगितलं मी मिरचीचा प्लॉट आहे, टमाटरचा प्लॉट आहे, सांगितलं मी.
हा मग तसं पण तू करू शकतो.
मी सांगितलं आपलं
कुर्ल्यांना आलो.
काय सांगतो व्हिडिओ मध्ये सांगितलं त्याने.
ठराविक ठिकाणी आहेत ते सांगितलं.
हा
तिथे खाली गेल्यानंतर सगळ्या मिरचीचा प्लॉटचा भेटल.
हा
ह्या कोपऱ्याला इकडे गेलास की टमाटरची शेती भेटल, आणि इकडं वरती गेलास काकडा बिकडा भरपूर भेटणार.
हा काकडा बघ इकडं म्हणजे तुझं घर आहे, काकड्या आहेत की?
मग हा काकड्या त्या पहिलीकडे आहेत त्या इकडं.
<laughs> मग तुला अरे काय
हा
तुम्हाला काकडे नाही आता बोलतो तिकडे हात दाखवतो काकड्या भेटतील बोलतोय.
हा काकड्या आहेत तिकडं.
काकडी इकडं काकडी
किती पाहिजे सांग. हा आयला ही बघ, ही चप्पल आणली तर ही,
इकडं काकडी. हा
अरे असं काय करतोय?
अरे ही चप्पल राहिली तर ती चप्पल राहिली.
आहे काय गोमेट आहे काय? वेळ तर दिसले पण गोमेट काय?
बघतोय ना, पोर आहे बापे वाटतं.
हा रानात आले ना काय ना काहीतरी भेटतच खायला.
भाजीची गरज नाही.
भाजीची गरज नाही.
पाच आहेत ना, दोन दोन काढ.
हा तो तो हा जुना वाटतं तो.
हा तो पहिला काढ,
काढ
विचार का करतो?
काय रे काय आलं दाखव किती.
अरे तो काढ, तो जुना आहे,
बस
घ्या एक एक
मला तोच पाहिजे,
हा जुना आहे वाटतं.
कुठला
तो वाला.
मोठावाला.
तो आता बघितलाच नाही, आलाच ना रिटर्न.